नमस्कार मित्रांनो, आज आपण परदेशी राजपूत समाजाचे जे तालुका अध्यक्ष इंदलभाऊ परदेशी यांच्याशी संपर्क केला. वधूवर मेळाव्याच्या संमेलनाचे उद्दिष्ट काय? आपण आज इथं बघतो की प्रत्येक समाजामध्ये वधूवरांच्या लग्न जुळवण्यात मोठा प्रॉब्लेम येत. ह्या कार्यक्रमाबद्दलची रूपरेषा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. भाऊ, ह्या वधूवर परिचय संमेलनाचे संकल्पना आपल्याला कुठून आणि कशी सुचली?
सर्वांना माझा नमस्कार. ही वधूवर परिचय संमेलनाची जी संकल्पना आहे, आम्हाला 3-4 वर्ष अगोदर सुचली होती. आमचे टीमचे जिल्हा अध्यक्ष माननीय सुरेश भाऊ, तंटामुक्ती अध्यक्ष विनोद भाऊ जोनवाळ आणि आमचे औरंगाबादचे तंटामुक्तीचे उपाध्यक्ष श्री भगवान भाऊ आणि प्रकाश अण्णा डेटवाडे, तसेच आमचे चाळीसगाव तालुक्याचे अध्यक्ष भगवान भाऊ महेर, जामनेर तालुक्याचे अध्यक्ष अमोल बोकायटे, सोयगाव तालुक्याचे आपले गोपालदादा, तसेच भडगाव तालुक्याचे अशोक बापू, असे आम्ही सर्व तालुका अध्यक्ष आणि सर्व टीम मिळून आम्ही एक संकल्पना केली की आपल्या समाजामध्ये बरंच मुला मुलींचे लग्न काही कारणास्तव त्यांचे संपर्क नसल्यामुळे जुळत नाही, तर आपण समाज एकत्रित आणून सर्व वधू वर यांना एकत्र बोलवून, काही समाजाचे लोक आपले शहरात आहेत, काही बाहेर देशात नोकरीला आहेत, ते लोकांचं कॉन्टॅक्ट समाजाशी होत नाही. त्यामुळे आम्ही एक नियोजन करून एक समाज एकत्रित एका ठिकाणी आणून सर्व मुला आणि मुलींचे सर्वांच्या समोर परिचय देऊन ज्या मुलाला एखादी मुलगी समजून आवडली किंवा तिची जी अपेक्षा आहे त्या मुलीशी त्यांनी कॉन्टॅक्ट करून संबंध जोडण्याचा प्रयत्न करा. काही मुलांचे मागच्या वर्षी 10 ते 12 लोकांनी कॉन्टॅक्ट करून मुला आणि मुलींचे संबंध जुळले. आता पुढेही जुळावं अशी मी तो सर्वांना समाजाला आव्हान करतो. आणि उद्या 1 फेब्रुवारी 2026 रोजी सर्वांनी पाचोरा येथे वधूवर परिचय संमेलन सोनाई हॉल नाथ मंदिर येथे उपस्थित राहावे ही मी समाजाला आग्रहाची विनंती करतो.
भाऊ, आज आपण बघतो एकही समाजातला एका कुटुंबातला संघटित दिसत नाही, पण आपले काम आपण बऱ्याच वर्षापासून बघतोय की समाजाला संघटितसाठी आपण मोठे कार्य करत आहे. ते आमदार असो की एखाद्या छोट्या गावातला साधा शेतकरी असो, प्रत्येकाला एका छताकडे आणण्याचं आपण काम करताय. मागेही आपण असंच वधूवर संमेलन मेळावा आयोजित केला होता, त्या तो कसा आणि काय आणि त्याच्यात काय पॉझिटिव्हिटी वाटली होती, किती संबंध जुळले?
मागच्या वर्षी जेव्हा आम्ही वधूवर परिचय संमेलन पाचोरा येथे सादर केलं त्यावेळेस जवळ 700 ते 800 कॅन्डिडेट त्यावेळेस वधूवर परिचय संमेलनासाठी आले होते. बऱ्याच जणांनी परिचय दिला. काही मुलं आणि मुली परिचय देण्यासाठी तिथे भीत होते, पण आम्ही तुम्ही फक्त स्टेजवर उभे राहा, आमचे जे अँकर आहेत, एक लेडीज आणि एक जेंट्स, ते त्यांचे परिचय देत होते. ज्यांना बोलता येत नाही त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला यावं आणि ह्याच्यातून पॉझिटिव्हच होतं. काही काही आपला समाज अजून खूप मागे आहे, तर विचार करता आपण कशाला फॉर्म भरायचा बा, आपल्याला काही मुली भेटत नाही का? काही मुली म्हणतात तिथे म्हणजे वेगळे वेगळे त्यांच्या डोक्यात विचार करतात, ते डोक्यात न ठेवता तुम्ही समोर या, आपला समाज कुठेतरी पुढे जायला पाहिजे या दिशेने आमचा उद्देश चालू आहे.
आज आपण बघतो की पाचोऱ्यात आता आपण दुसऱ्या वेळेस वधूवर संमेलन मेळावा केला आहे. आज बऱ्याच अंशी असे काही आपले परदेशी समाजातले आहे की परदेशात पण शिक्षणाला गेले, पण त्यांची कनेक्टिव्हिटी समाजाशी नाही आहे. कुठं ना कुठं ही कनेक्टिव्हिटी ह्या आपल्या वधूवर संमेलन मेळावा थ्रू आपण कोणत्या पद्धतीने फॉर्म भरून घेता किंवा कशा पद्धतीने समाजाला पर्यंत हा मेसेज पाठवताय आणि कसं त्यांना आवाहन करणार की तुम्ही आजही तुम्हाला जर ते पत्रिका मिळालेली नसेल तर हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना काय सांगणार?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये एक तालुका अध्यक्ष नेमलेला आहे आणि प्रत्येक तालुका अध्यक्षाने प्रत्येक गावामध्ये जे जिथे तिथे आपला समाज आहे तिथे तिथे 1 ते 2 सदस्य नेमलेले आहे. ते सदस्य गावात जाऊन प्रत्येकाच्या घरी, समाजाच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन पॉम्पलेट वाटतात आणि तुमच्या घरामध्ये कोणी मुलगा मुलगी असेल तर त्यांचा फॉर्म भरून घ्या आणि तुमच्यात कोणी नातेवाईक बाहेर देशात किंवा इतर राज्यात गेले असतील त्यांनाही कळवा आणि त्यांचे फॉर्म भरून घ्या. असे आमच्या जवळ जवळ कमीत कमी बाहेरगावचे, मी तर म्हणतो पुणा, मुंबई, एक आम्हाला इंग्लंडहून एक बायोडाटा आलेला आहे. असे बरेच बायोडाटे आम्ही कनेक्ट करत आहोत आणि ते आम्ही उद्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करणार. एखादी मुलगा किंवा मुलगी जर ते कार्यक्रमाला येऊ नाही शकत, त्यांचे आई वडील किंवा त्यांचे कोण नातेवाईक असेल ते सुद्धा त्यांचा परिचय देऊ शकतात. अशी आम्ही सुविधा केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण परदेशी राजपूत समाजाचे जे तालुका अध्यक्ष इंदलभाऊ परदेशी यांच्याशी संपर्क केला. वधूवर मेळाव्याच्या संमेलनाचे उद्दिष्ट काय? आपण आज इथं बघतो की प्रत्येक समाजामध्ये वधूवरांच्या लग्न जुळवण्यात मोठा प्रॉब्लेम येतो, पण तो प्रॉब्लेम कुठं ना कुठं दूर व्हावा आणि वधूवर संमेलन मेळावा हा आपल्याला कोणी श्रीमंत असो का काय असो, फक्त एक कनेक्टिव्हिटी म्हणून काळाची गरज झाली आहे आणि प्रत्येक समाजाने याच्यात भाग घ्यावे. विशेषतः परदेशी समाज हा बहुतांश अंशी प्रतिष्ठित असल्यावरही काही कारणास्तव तो मागे आहे असे निदर्शनास आल्यामुळे परदेशी समाजाचे संघटित इंदलभाऊच्या टीमने जे कार्य केले ह्या चॅनलच्या माध्यमातून मी विजय राजपूत आपल्याला हेच सांगू इच्छितो की उद्या रविवार दिनांक 1 फेब्रुवारी सोनाई हॉल, जारगाव नाथ मंदिर, पाचोरा येथे परदेशी राजपूत समाजाच्या वधूवर संमेलन मेळाव्याला हजर राहावे आणि ह्या संमेलन मेळाव्याचा उद्देश इतकाच जो काही परदेशी ऑल देशात, ऑल महाराष्ट्रात, ऑल गावात विखुरलेला आहे, तो ह्या काही ना काही कारणास्तव ह्या संमेलनाच्या निमित्तानं एक व्हावा, त्याची कनेक्टिव्हिटी एक राहावी, त्याचं बायोडाटा एक राहावा, कारण आपल्या विचारांची देवाणघेवाण होईल आणि समाज कुठे ना कुठं एक बांधण्यासाठी ह्या टीमचे जे प्रयत्न आहे ते मानावे तितके थोडे. लाईव्ह दिसणार आहे. जे समाज बांधव आपापल्या घरी असून, इच्छा असून या कार्यक्रमाला येऊ शकत नाही, त्यांनी हा प्रोग्राम लाईव्ह aavaj jantecha VR NEWS या चॅनलवर आपण पाहू शकता. आजच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यावा. विजय राजपूत, धन्यवाद.